न्यू हिराचंद नानचंद ट्रेडर्स, साडी आवतीचे, लुंगीचे व देवी पातळचे होलसेल व्यापारी. राज जगदीशचंद्र मेहता, सत्येन अजित मेहता, मो पूर्णांक नऊ हजार चारशे बावीस दशसहस्रांश नऊ लाख त्र्याण्णव हजार एकशे अडतीस, मो आठ अब्ज त्र्याऐंशी कोटी चार लाख एकसष्ट हजार आठशे ब्याण्णव, सत्त्याण्णव शनिवार ward, Tilak road, Baroda bank head ऑफिसजवळ, मालेगाव, नाशिक चार लाख तेवीस. पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य किटचे वाटप. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती तळेगाव पुणे या समितीच्या वतीने पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. डॉक्टर शहाजी चंदनशिवे, मराठवाडा प्रतिनिधी, परंडा. दिनांक नऊ ऑक्टोबर पंचवीस. नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसाने धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील अनेक गावे उद्ध्वस्त झाली होती. अनेक शेतकऱ्यांचे, कामगारांचे, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य या पावसामध्ये वाहून गेले होते. तेव्हा गोरगरीब वंचित विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध व्हावे म्हणून परंडा येथील जिल्हा परिषद इंदिरावस्ती शाळा या ठिकाणी शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक तळेगाव दाभाडे या स्मारक समितीच्या वतीने संस्थेचे सचिव किसन थुल यांच्या वतीने पूरपरिस्थितीमुळे आर्थिक परिस्थिती बेताची असणाऱ्या गोरगरीब कामगार कष्टकऱ्यांच्या पाल्यांना मदतीचा हात देण्यासाठी शैक्षणिक साहित्य किटचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, शाळेची पिशवी, पॅड तसेच इतर आवश्यक शैक्षणिक साहित्य देण्यात आले. या प्रसंगी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने फुले आंबेडकर विद्वत महासभेचे राज्य समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, जिल्हा उपाध्यक्ष मोहन बनसोडे, परंडा शहराध्यक्ष किरण बनसोडे, तालुका उपाध्यक्ष अरुण सोनवणे, मधुकर सुरवसे, देवा ब्रह्मराक्षस, त्याचबरोबर जिल्हा परिषद इंदिरावस्ती शाळेचे मुख्याध्यापक आप्पासाहेब बल्लाळ सर, सुभाष भालेराव सर, बोकेफोडे मॅडम उपस्थित होते. सामाजिक बांधिलकीतून उभा राहणारा हा आशेचा किरण असून पुरामुळे अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले असून त्यांना पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी हा लहानसा प्रयत्न आहे. अशा सामाजिक कार्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण होत असल्याचे मत धनंजय सोनटक्के यांनी व्यक्त केले. याप्रसंगी फुले आंबेडकर विद्वतसभेचे राज्य समन्वयक डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेचे शिक्षक सुभाष भालेराव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने आमच्या विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या साहित्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाची दिशा मिळाली आहे असे मत व्यक्त करून सर्व उपस छत्रपती संभाजीनगर धूत हॉस्पिटल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आता आपल्या बीडमध्ये उपलब्ध. Doctor Jagdish Shriram Tekale, M B B S M D, मानसोपचार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, न्यूरोसायकियाट्रिस्ट, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, सेक्सोलॉजिस्ट. मो नऊ अब्ज एक्कावन्न कोटी पंच्याऐंशी लाख एक्कावन्न हजार पाचशे तीन छेद नऊ अब्ज चौपन्न कोटी छप्पन्न लाख पंधरा हजार तीनशे बावन्न. महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी बीड शहरात सकाळी दहा पूर्णांक शून्य शतांश ते दुपारी दोन पूर्णांक शून्य शतांश वा.
Sai Gavate complex, D P road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे, बीड. दुपारी दोन पूर्णांक तीस शतांश ते सहा पूर्णांक शून्य शतांश वा. डॉक्टर विश्वास जोशी यांच्या दवाखान्यासमोर, प्रगती होमिओ क्लिनिक, धोंडीपुरा, टिळक रोड, बीड. खालील आजारांचे निदान व उपचार. डोकेदुखी, अतिचिंता व काळजी, सतत टेन्शन, घाबरटपणा, घाम सुटणे, थरकाप सुटणे, हाता पायात मुंग्या येणे. झोपेच्या समस्या, झोप न येणे, झोपेत चालणे, बडबड करणे, चक्कर येणे, दातखिळी बसणे. व्यसनाधीनता, दारू, तंबाखू, गुटखा, धूम्रपान. बालकांच्या समस्या, झोपेत लघवी करणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यासात कमी, स्मृतिभंग, विसरभोळेपणा. लैंगिक समस्या, लवकर वीर्यपतन होणे, सेक्सची इच्छा न होणे, कमजोरी, स्वप्नदोष, स्क्रिझोफ्रेनिया व इतर मानसिक समस्या. नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क मो आठ अब्ज तेवीस कोटी त्र्याहत्तर लाख त्रेपन्न हजार सातशे सदतीस छेद आठ अब्ज अठरा कोटी अठ्ठावीस लाख एकोणचाळीस हजार नऊशे बावीस. डॉक्टर जयश्री श्रीराम टेकाळे, एम बी बी एस. मो सात अब्ज चौऱ्याहत्तर कोटी एकोणचाळीस लाख नव्वद हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. श्रीराम टेकाळे, पूर्वगट शिक्षणाधिकारी, पाटोदा, शिरूर, बीड. मो नऊ अब्ज सात कोटी त्रेपन्न लाख सत्याऐंशी हजार सहाशे अडतीस. जवाब दे नक्की येऊन.